समाजाच्या प्रत्येक गोष्टी Jomdar Live मध्ये उलगडते.
मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. अनधिकृत बांधकाम हा शब्द ऐकला की आपल्याला सर्वप्रथम आठवतो तो महापालिकेचा बुलडोझर आणि उद्ध्वस्त झालेली घरं. हो, कायद्याची अंमलबजावणी होणं आवश्यक आहे, पण ह्या कारवाईमध्ये खरा बळी ठरतो तो साधा प्रामाणिक माणूस. डोंबिवलीतील अनेक कुटुंबांनी 15 वर्ष छोटी मोठी कामं करून आयुष्यभराची कमाई साठवली आणि घर खरेदी केलं. बँकेचं कर्ज, व्याज, हप्ते सगळं फेडून शेवटी हो झालं आता माझं स्वतःचं घर असा आनंद घेतला. पण एका सकाळी महापालिकेचा हातोडा आणि बुलडोझर पथक आलं आणि त्यांचं घर उद्ध्वस्त झालं. प्रश्न विचारल्यावर उत्तर मिळालं की हे बांधकाम अनधिकृत आहे. पण मग प्रश्न उभा राहतो, जर हे अनधिकृत होतं तर कर्ज देणाऱ्या बँकेला हे दिसलं नाही का? कर वसूल करणाऱ्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांना हे दिसलं नाही का? खोट्या परवानग्यांवर सही करणारे अधिकारी मोकळे का? ते दोषी नाहीत का? प्रामाणिकपणे पैसे भरलेले नागरिकच रस्त्यावर का? लोकांचा प्रश्न अगदी सोपा आहे की माझी चूक काय होती? मित्रमैत्रिणींनो, महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात अशा हजारो कुटुंबांचं रोजच्या रोज उद्ध्वस्तीकरण होतं, कारण या सर्वांत दोष जनतेचा नसून यंत्रणेचा आहे. पाणी, वीज जोडणी देताना, इमारतीला कंप्लीशन सर्टिफिकेट देताना अधिकारी पैशाच्या किंवा दबावाच्या जोरावर सही करतात. बँका खोट्या कागदपत्रांवर कर्ज मंजूर करतात. महापालिका कर वसूल करते आणि जेव्हा कारवाईची वेळ येते तेव्हा फक्त जनता गुन्हेगार ठरते. हा काय न्याय आहे? हा काय पारदर्शी कारभार आहे की हा फक्त भ्रष्टाचाराचा खेळ आहे? आज लोक न्याय मागत नाहीयेत. लोक म्हणतायत की आधी भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करा, मग आमचं नुकसान परत करा आणि त्यानंतर कारवाई करा. पण जमिनीवरचं सत्य काय सांगतं? सरकार गप्प बसलेलं आहे, अधिकारी मोकळे आहेत आणि निरपराध लोक घराबाहेर रडत आहेत. मित्रांनो, हे सर्व पाहिल्यावर एकच प्रश्न निर्माण होतो की खरे गुन्हेगार नागरिक आहेत की शासकीय यंत्रणेत बसलेले बेफिकीर, भ्रष्ट, लाचारी पत्करलेले अधिकारी? कारवाईचा बडगा फक्त गरिबांच्या माथी आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांवर संरक्षणाची छत्रछाया ही न्यायाची व्याख्या आहे का? घर पाडणं सोपं आहे, पण भ्रष्ट यंत्रणा पाडायला सरकारला धाडस का होत नाही? मोदींची 56 इंचाची छाती आणि देवेंद्रजींचा शतरंज हे सर्व गरिबांच्या छातीवरच वापरण्यासाठी आहे का?
हा आक्रोश आहे त्या आईचा, जिच्या मेहनतीचं पैसे या घरात गुंतले होते. हा आक्रोश आहे त्या वडिलांचा, जी आजही बँकेचं कर्ज फेडतायत, पण स्वतःसाठी व आपल्या कुटुंबासाठी त्यांच्याकडे घर मात्र उरलेलं नाहीये. मित्रांनो, मी मांडलेले मुद्दे आपल्याला पटले का? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
काय सांगा?
तुम्ही पेट्रोल हातात घेऊन आलाय का?
आमच्या जर बिल्डिंगवरती एक पण हातोडा पडला किंवा ते कारवाई करायला जर आले तर मी माझ्या आईसोबत, माझी सिरियस आई ICU मधून काल रात्री मी तिला घेऊन, जर का ह्या लोकांनी हातोडा किंवा काही कारवाई करायची प्रयत्न केली तर मी पेट्रोल टाकून माझ्या पुरा परिवाराला जाळून टाकेल. जोपर्यंत माझं इथं रक्त सांडत नाही, मी बिल्डिंगला एक हातोडा पडून देणार नाही. माझी सरकारला विनंती.
आज तुम्ही छोट्या बाळाला घेऊन आल्यात, किती महिन्याचं बाळ आहे, काय सांगाल?
तुमचं लोन आहे का काय सांगा?
हा, 6 महिन्याची माझी मुलगी आहे आणि आता खरंच आमच्यामध्ये नाही हिंमत कसलीच. मी इथे जाऊन माझ्या मुलीसोबत मी इथे जीव देईल. आता जर माझ्या बिल्डिंगला काही झालं, मी जे सगळे घेताना डॉक्युमेंट्स बरोबर बघून घेतलेले आहे. इव्हन सगळे जे काही नियम पाहिजे, जे काही कागदपत्र पाहिजे, सगळं काही बघून मी हे घर घेतलं आहे. एवढं घेऊन जर हे असं सगळं होत असेल तर माझा 4 वर्षाचा मुलगा आता घाबरतो स्कूलला जायला, कारण की ते येऊन अनाउन्समेंट करतात, जोरजोरात ओरडतात की आम्ही हे तोडणार तोडणार. आता तो मुलगा मला प्रश्न विचारतो, मम्मा काय हे सगळं? आता मी काय आन्सर करतो छोट्याशा 4 वर्षाच्या मुलाला? आता हे बाळाला घेऊन मी इथं उभी आहे, नाही सहन होते आता.
आपलं नाव?
माझं नाव दीपाली मिश्रा.
व्हिज्युअल चालू ठेव, चालू ठेव, चालू ठेव. अरे डोळ्यात व्हिज्युअल गेली,
कोण बोलणार आहे?
बस करू.
दीपेश शेठ, दीपेश शेठ.
एक घ्या.
Jomdar Live दिसतो असतो जोमाने, भांडण आणि प्रेमाचं करतो तो चित्रण.